नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बेसन गट्टेची भाजी बनवणार आहे आणि खूप छान अशी ही भाजीची रेसिपी आज आपण बनवणार आहे आणि आगळी वेगळी आणि खूपच छान लागते अशा प्रकारची ही भाजी मी आज बनवणार आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी ही भाजी आपली दिसते आणि आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. त्यासाठी आपण एक वाटीभर बेसन पीठ घेतले, बघू शकता. आपण फक्त बेसन पिठाचा वापर करूनच हे रेसिपी बनवणार आहे. यासाठी आपण दुसरं पीठ लागणार नाही आहे, फक्त बेसन पीठच लागणार आहे. आणि त्यासाठी आपण यामध्ये थोडीशी लाल तिखट घातली आहे, हळद थोडी घातली आहे, एक चमचा लाल तिखट, हळद आणि जिरे पावडर घातली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर मी यामध्ये घातलेली आहे. आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहे. आणि यामध्ये आपण थोडंसं तेलसुद्धा एक चमचाभर तेल आपण यामध्ये टाकून घेणार आहे. बघू शकता यामध्ये आता आपण एक चमचाभर तेल जे आहे ते मी टाकून घेतलं आहे आणि थोडासा सोडासुद्धा घातला आहे. आपण जे बेसन गट्टी बनवणार आहे ती मधून शिजली पाहिजेत, यासाठी आपण यामध्ये थोडासा सोडा घातला आहे आणि एक चमचा दहीसुद्धा आपण यामध्ये घातलं आहे, जेणेकरून त्या मऊसूत आणि छान अशा आपल्या गट्टे लागतील आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागेल. यासाठी आपण एक चमचाभर दही घातलं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपण हे पीठ मळून घेणार आहे. बेसनाचं जे पीठ आहे आपलं हे सर्व असं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसर पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं आपल्याला ज्याप्रमाणे असे गट्ट्या करता येतील त्या पद्धतीने आपण हे पीठ मळून घ्यायचे. थोडं थोडं पाणी करून थोडं थोडं पाणी टाकून आपण ते पीठ जे आहे ते मळून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे हे पीठ जे आहे हे मी मळून घेतलेलं आहे. संपूर्ण पीठ आपण याचं असं मळून घेतलेलं आहे. छान असं हे पीठ आपण मळून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे हे पीठ जे आहे हे मळून झालेलं आहे. आता एकीकडे कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मी एक ग्लासभर पाणी यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून आपण जे गट्टेचे बनवणार आहे त्यामध्ये बुडल्या जातील या पद्धतीने आपण यामध्ये पाणी घातलं आहे. अजून एक ग्लास मी यामध्ये पाणी घातलं आहे आणि 2 ग्लास पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे जे पीठ आहे हे छोटासा उंडा घेऊन अशा प्रकारे हातावर त्या ओळून घेतलेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे मी ह्या हातावर करून घेतलेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे झटपट अशा मी या बनवून घेतलेल्या आहेत. आणि आपले पीठ जे आहे ते हाताला सुद्धा चिटकत नाही आहे. आणि जर हाताला चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं तेलाचा हात लावून सुद्धा त्या बनवू शकता. आता आपलं पाणी जे आहे ते गरम झालेलं आहे आणि पाणी गरम झाल्यानंतर आपण ह्या ज्या आपण बनवलेले आहेत ते गट्टे त्यामध्ये आपण टाकून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण ही गट्टी जे बनवलेले आहेत ती यामध्ये टाकून घेणार आहेत आणि जास्त वेळ आपण यामध्ये ठेवणार नाही आहेत, लगेचच काढून घेणार आहे. थोडीशी पाण्याला उकळी आली की लगेचच आपण ते काढून घेणार आहे. बघू शकता त्या लगेचच अशा वर अशा फुगून आलेल्या आहे आणि थोडंसं तेलसुद्धा मी चमच्याभर यामध्ये टाकलेलं आहे. बघू शकता त्या फुगून अशा लगेच वर आलेल्या आहे आणि आपण ह्या लगेच झाऱ्याच्या साहाय्याने मी या साईडला काढून घेतलेली आहेत आणि ह्या भाजीसाठी तयार झालेल्या आहेत, म्हणून आता आपण ह्या साईडला काढून घेणार आहेत. एका ताटामध्ये आपण या साईडला काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही कशा छान अशा आपले गट्टे जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि आपण आता हे कापून घेणार आहे. छोटे छोट्या असे थंड झाले की मग आपण हे असे छोटे छोटे करून कापून घेणार आहेत. बघू शकता किती छान असे तयार झाले. आणि आता आपण एकीकडे त्याची भाजी बनवण्यासाठी एका वाटीमध्ये दही घेणार आहे. 2 चमचे मी दही घेतले. बघू शकता 1 ते 2 चमचे मी यामध्ये दही घेतले आणि आता दह्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहे. म्हणजे आपण ह्या भाजीला फोडणी देण्यासाठी यामध्ये आपण ही दह्यामध्ये भाजी बनवणार आहे आणि खूपच छान अशी ही भाजी लागते. आता यामध्ये मी लाल मिरची पावडर घातली आहे, धना पावडर घातली आहे 1 चमचाभर, लाल मिरची लाल तिखट 1 चमचाभर घातलं आहे, थोडासा गरम मसालासुद्धा घातला आहे मी यामध्ये. आणि आता यामध्ये आपण काश्मीरी लाल तिखटसुद्धा 1 चमचाभर घातले, हिंग घातला आहे थोडासा आणि हळदसुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. काश्मीरी लाल तिखटसुद्धा घातलेली आहे, जेणेकरून त्याचा कलर जो आहे तो छान येईल आणि लालसर आपली भाजी दिसेल, यासाठी मी काश्मीरी लाल तिखटसुद्धा यामध्ये घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठसुद्धा मी यामध्येच घालून घेतलेले आहे. आता हे सर्व जे आपण मसाले या दहीमध्ये घातलेले आहेत हे सर्व असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि भाजी करण्यासाठी जास्त वेळ लावायचा नाही आहे, लगेचच आपण ही भाजी फोडणीसाठी लगेच आपण तयार करणार आहे, फोडणी लगेच तयार करणार आहे आणि लगेचच त्याची भाजी आपण बनवून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण दही जे आहे ते असं फेटून घेतलं आहे आणि सर्व मसाले त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि खूपच छान अशी ही भाजी लागते. आता यासाठी आपल्याला आता तेल गरम करायला कढई ठेवली आहे मी आणि यामध्ये 2 ते 3 चमचे आपण तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर यामध्ये मी चांगलं तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी काही खडे मसालेसुद्धा वापरणार आहे. आता आपण अर्धा चमचा मी यामध्ये जिरे घातलेली आहेत आणि तेजपान आपण घालणार आहे यामध्ये.
आणि 2 ते 3 लवंगा घातले आहे, स्टार फूल टाकले आहेत आणि वेलची, हिरवी वेलचीसुद्धा घातली आहे, मसाला वेलचीसुद्धा यामध्ये आपण घातलेली आहे. आणि आता आपण कांदा यामध्ये घातलेला आहे तो सुद्धा आपण छान असा परतून घ्यायचा आहे. बघू शकता यामध्ये कांदा घातलेला आहे, मी टोमॅटो घातलेले नाही आहे. आपण दही घालणार आहे म्हणून मी यामध्ये टोमॅटो घातलेले नाही आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही टोमॅटोचा वापर करू शकता. आलं लसणाची पेस्टसुद्धा मी यामध्ये घालून घेतली. आपला कांदा लालसर परतत आला की मग आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातली आहे. कांदा जो आहे तो आपण चांगला लालसर परतून द्यायचा आहे. आपला कांदा परतून झालेला आहे आणि आता आपण यामध्ये पुन्हा थोडीशी लाल लाल मिरची पावडर मी यामध्ये घातलेली आहे. घरगुती लाल तिखट पावडर मी यामध्ये वापर केलेला आहे. 1 चमचाभर लाल मिरची पावडर मी यामध्ये घातलेली आहे. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहे, म्हणजे आपल्याला जितक्या भाजी करायची असेल तितक्या आपण पाणी घालणार आहे, कारण ही जी भाजी असते ही नंतर घट्टसरपणा हिला येतो, म्हणून आपण आपल्याला जितकी भाजी करायची आहे तितके आपण पाणी घालू शकता. आणि गरम गरम लगेचच आपण ही भाजी खायची आहे, नंतर गार झाल्यानंतर ती भाजी घट्टसर होते. आणि आता चवीनुसार मीठ घातले मी यामध्ये, एक ग्लासभर पाणी घातले आणि एक कसुरी मेथी जी आहे ती थोडीशी हातावर स्मॅश करून टाकली मी यामध्ये. कसुरी मेथीने सुद्धा याची टेस्ट छान येते. आणि नंतर यामध्ये आपण कोथिंबीरसुद्धा लगेचच टाकून घेतली आहे. आणि आपण जे वाटीमध्ये दह्याचं मिश्रण केलं आहे ते आता आपण हे थोडीशी पाण्याला उकळी फुटल्यानंतर आपण ते दह्याचं जे मिश्रण तयार केलेलं आहे ते मी यामध्ये टाकून घेणार आहे. थोडासा गॅस कमी करून जे आपण दह्याचं तयार केलेलं आहे ते टाकणार आहे, म्हणजे आपल्या थोडंसं पाणी जे आहे फक्त गरम राहील अशा प्रकारे पाणी म्हणजे उकळी फुटलेली होती आणि थोडंसं कमी करून मी ते थोडंसं पाणी जे आहे त्याची उकळी बंद केलेली आहे. आणि नंतर लगेचच आपण त्यामध्ये आपले दही टाकणार आहे. दही फाटू नये म्हणून आपण थोडंसं ते पाणी जे आहे त्याची उकळी थोडीशी कमी केली आहे, म्हणजे आपल्याला लगेचच त्यामध्ये आता दही टाकून घ्यायचं आहे. जे ह्याचं जे मिश्रण आपण केलेलं आहे हे लगेच मी टाकून घेणार आहे. आणि आता हे सर्व मिश्रण झटपट आपण लगेचच असं कमी गॅसवरच लगेच फिरून घ्यायचं आहे. म्हणजे मी याचा गॅस कमी केलेला होता, जास्त फुल केले त्याला उकळी फुटलेली होती आणि मग आपलं दही फाटण्याची शक्यता असते, म्हणून मी कमी गॅसवरच लगेच ते टाकून घेतलं आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे हे पटपट झटपट आपण असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं दही जे आहे ते फाटणार नाही.
आणि अशा प्रकारे आपलं हे तयार झालं आहे. बघू शकता तुम्ही, आपली फोडणी जी आहे ती तयार झालेली आहे. आणि आता याला उकळी फुटली की मग आपण यामध्ये लगेचच आपण तयार केलेले गट्टे जे आहेत ते टाकून घेणार आहेत. अजून आपण याला थोडंसं उकळून देणार आहेत आणि मग त्यामध्ये आपण ते गट्टी जे आहेत ते टाकून घेणार आहे. आणि आता मी यामध्ये थोडंसं साजूक तूप घातलं आहे. साजूक तुपाने याची टेस्ट खूपच छान येते, म्हणून आपण यामध्ये थोडंसं साजूक तूप घालून घेतलं आहे. आणि याची टेस्ट म्हणजे तुपाने याची टेस्टच खूप छान येते. आणि आता यानंतर बघू शकता, आता आपले हे जे गट्टे आहेत ते उकळल्यानंतर आपण हे टाकून घेणार आहेत. आपल्या ज्या भाजीला आहे उकळी फुटलेली आणि लगेचच मी टाकून घेणार आहे. संपूर्ण अशी टाकून घ्यायची आहेत. आणि ही भाजी लवकरच घट्ट होते, त्यामुळे लगेच तयार झाल्या झाल्या लगेच आपण ती खायला घ्यायची आहेत. कारण जे बेसन पीठ असतं ते भाजीचा रसा जो करतो आपण तो ओढून घेतो, त्यासाठी आपण ही लगेचच खायला घ्यायची आहे. आणि एक उकळी आली की आपली ही भाजी तयारच झाली. बघू शकता किती छान असे आपली ही भाजी झाली आहे तयार. आणि तुम्हाला जर यामध्ये अजून पाणी हवं असेल तर तुम्ही अजून पाणीसुद्धा यामध्ये टाकू शकता. मसाल्यांचे सुद्धा प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही जास्त तिखट करून आणि जास्त माणसांची भाजीसुद्धा तुम्ही यामध्ये करू शकता. बघू शकता अशा प्रकारे आपल्या या भाजीला उकळी आली आहे आणि खूपच छान असं आपली हे गट्टेची भाजी जी आहे ती तयार झाली आहे. आणि ही भाजी उन्हाळ्यात खूपच छान लागते. बघू शकता अशा प्रकारे ही भाजी आपली तयार झाली आहे. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही एकदा ट्राय करा. आता मी तुम्हाला दाखवते आहे की आपल्या या भाजीची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली या भाजीची कन्सिस्टन्सी झाली आहे. आणि ही जी गट्टे आहे ती खाण्यासाठी खूपच छान लागतात. खाताना भाजीमध्ये या रस्स्यामध्ये खूपच छान अशी याची चव येते. अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.